तर पहा, या जिल्ह्यातील 78,000 लाडक्या बहिणींचे पैसे झाले बंद. तर पहा, अर्ज रद्द करण्याची कारणे काय आहेत, कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचे पैसे इथं रद्द झालेले आहेत. तर पहा, मला तुम्ही तुमचा कमेंटमध्ये जिल्हा सांगायचा आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहात आणि तुम्हाला हा 8वा आणि 9वा हप्ता तुमच्या खात्यावर जमा झाला का? जर झाला असेल तर सर पैसे आले, धन्यवाद असं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. कोणत्या जिल्ह्यातील 78,000 लाडक्या बहिणींचे पैसे इथं बंद झालेले आहेत ती माहिती आपण सविस्तर पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, राज्य शासनाकडून जिल्ह्यासाठी आली यादी, 6,500 लाभार्थ्यांच्या खात्यावर होणार पैसे जमा. तर पहा, राज्य शासनाकडून या जिल्ह्यासाठी यादी आलेली आहे आणि या यादीमध्ये 78,000 लाडक्या बहिणींना आता हे पैसे मिळणार नाहीत, त्यांचा जो लाभ आहे तो बंद करण्यात आलेला आहे. तर ही बातमी कोणत्या जिल्ह्याची आहे, हा जिल्हा तुमचा आहे का? हा जर जिल्हा तुमचा असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पुढे आपण हा जिल्हा कोणता आहे ते पुढे पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील 7,40,000 लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते. या अर्जाची पडताळणी करण्याचे काम सध्या सुरू असून यात 78,478 लाडक्या बहिणींच्या अर्जात व ते निकषात बसत नसल्याने त्यांचे अर्ज रद्द होणार आहेत. पहा, तर या जिल्ह्यातून 7,40,000 लाडक्या बहिणींनी अर्ज केलेले होते. तर या अर्जाची पडताळणी करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि यातून या 7,40,000 अर्जामधून 78,478 लाडक्या बहिणींच्या अर्जात त्रुट्या व ते निकषात बसत नसल्याने ते रद्द होणार आहेत. तर त्यामुळे आता 6,61,522 लाडक्या बहिणींच्या खात्यावर 8 मार्चला 2 हप्त्याचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. पहा, तुम्हाला 8 मार्चला म्हणजेच तुम्हाला काल हे 2 हप्त्याचे 3,000 रुपये जमा झाले का ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत इथं पोहोचणार आहे. तर पहा, महिला दिनाचं औचित्य साधून राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यावर जानेवारी आणि फेब्रुवारी अशा 2 महिन्यांचे 3,000 रुपये 8 मार्चला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पाठवलेले आहेत आणि त्याची प्रक्रिया अजूनही सुरू झालेली आहे, अजूनही सुरूच आहे. तर पहा, ज्यांचे पैसे आलेले नाहीत त्यांचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जमा होणार आहेत आणि ज्यांचे पैसे इथं आलेले आहेत त्यांनी धन्यवाद सर अशी मला कमेंट इथं करायची आहे. तर पहा, सांगली जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकूण 7,40,000 लाभार्थी होते. पहा, म्हणजे सांगली जिल्ह्यातील 78,000 लाडक्या बहिणी इथं अपात्र करण्यात आलेल्या आहेत. ही बातमी सांगली जिल्ह्याची आहे. मात्र सुरुवातीला या योजनेसाठी पात्र नसलेल्या अनेक लाभार्थ्यांनी अर्ज करून या योजनेचा लाभ घेतलेला होता. पहा, म्हणजेच जे लाभार्थी ह्या योजनेसाठी पात्र नाहीत, ते निकषात बसत नाहीत, अशा देखील लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर ही बाब शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर शासनाने अर्जाची पडताळणी सुरू केलेली आहे आणि महिला व बालविकास विभागाला त्यांनी हे पडताळणीचं काम दिलेलं आहे. तर त्यामध्ये एकूण चारचाकी असणारे, नोकरीवर असणारे आणि आयकर भरणारे, तसेच लग्न होऊन दुसऱ्या राज्यात गेलेले जे लाभार्थी आहेत तर त्यांची संख्या एकूण 78,478 इतकी संख्या त्यांची इथं समोर आलेली आहे. तर ह्या 78,478 ह्या बहिणींचे अर्ज आता इथं रद्द होणार आहेत. ती संख्या इथं लाडकी बहीण योजनेतून आता इथं घटणार आहे. तर पहा, अपात्र होणाऱ्या 78,478 लाडक्या बहिणींची संख्या ही आता इथं ह्या निकषातून, ह्या लाभातून इथं कमी होणार आहे. त्यांना आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. तसेच जवळपास 75 लाभार्थी कारवाईच्या भीतीने अनुदान नको म्हणून या महिला व बालकल्याण विभागाकडे अर्ज करत आहेत. तर काही अर्जामध्ये पडताळणीमध्ये त्रुट्या देखील आढळून आलेल्या आहेत. पहा, 75 लाभार्थी महिलांनी स्वतःहून अर्ज वापस केले, परत केलेले आहेत की आम्हाला लाभ नको आहे, आम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाहीत, असं म्हणून त्यांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो त्यांनी नाकारलेला आहे. पहा, लाडक्या बहिणींचे या कारणांमुळे अर्ज रद्द होणार. तर पहा, कोणत्या कारणामुळे ह्या लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते इथं रद्द झालेले आहेत. तर पहा, बँकेचं पासबुकमध्ये डबल नाव, तर अशा एकूण 1166 महिला आहेत. एका प्रोफाईलवरून 500,000पेक्षा जास्त अर्ज भरणे, अशा एकूण 57,192 महिला आहेत. आणि तिसरं कारण आहे लाभार्थ्यांकडे चारचाकी वाहन असणे, तर अशा 20,120 महिला आहेत. तर पहा, या तीन कारणांमुळे ह्या 78,478 महिला ज्या आहेत त्या इथं अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. पहा, ही जी बातमी आहे ती फक्त सांगली जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे. ही बातमी सांगली जिल्ह्याची आहे. तर सांगली जिल्ह्यामधील 78,478 आता लाडक्या बहिणींना हा जो लाभ आहे, हा जो 1500 रुपयाचा लाभ आहे तो आता इथून पुढे मिळणार नाही, कारण ह्या सांगली जिल्ह्यामधील ह्या महिला इथं अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत.
तर पहा, 78,000वर अर्जाची पडताळणी म्हणजेच 78,000 लाडक्या बहिणी आता इथून अपात्र करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सांगली जिल्ह्यातील 7,40,000 महिलांनी अर्ज केले होते. आता शासनाने ठरवून दिलेल्या निकषाच्या आधारावर या सर्व अर्जाची पडताळणी करण्याचं काम शासनाकडे चालू आहे. राज्य शासनाकडूनच दुबार नाव, चारचाकी, आयकर भरणारे अशा 78,478 अर्ज समोर आलेले आहेत. हे सर्व अर्ज तालुका स्तरावर पाठवलेले असून छाननी करून ते अर्ज आता इथं रद्द होणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी इथं दिलेली आहे. पहा, म्हणजेच आता ह्या 78,478 लाडक्या बहिणींना इथून पुढे जो लाभ आहे 8व्या हप्त्यापासून पुढील लाभ त्यांना इथं मिळणार नाही. ते आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहेत. तर मला आपण कमेंटमधून सांगायचं आहे की आपण हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही मला इथं लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे.